नमस्कार, मी स्नेहा. आपण पाहताय साम टीव्ही आणि मी स्नेहा. सेक्स एक सुखी जीवनाचा मंत्र, डॉक्टर विजय दहिफळे यांच्यासोबत या कार्यक्रमाच्या लाईव्ह भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं मी स्वागत करते. मंडळी, सेक्स हा सगळ्यांच्या जीवनातला एक महत्त्वाचा भाग आहे, परंतु तो केवळ शारीरिक आनंदा इतपतच सीमित नाही आहे बरं का. त्यापेक्षाही त्याची व्याप्ती खूप जास्त आहे. संबंध म्हणजे एकमेकांच्यात असलेली निरोगी बांधिलकीच म्हणा ना, ती निसर्ग नियमानुसारच असते. लैंगिक संबंधांचे शारीरिक, भावनिक, सामाजिक, मानसिक आरोग्याच्या दृष्टीने खूप खरं तर फायदे आहेत आणि हेच समजून घेण्यासाठी आमचा हा मंच आहे. मंडळी, या मंचावर याआधी आपण सेक्स आणि त्या संदर्भातल्या विविध महत्त्वाच्या विषयांवर डॉक्टर विजय दहिफळे यांच्याकडनं शास्त्रोक्त माहिती जाणून घेतलेली आहे. मग योगा, म्युझिक, झुंबा, सेक्स, धूम्रपान, मद्यपान अशा अनेक विषयांवर डॉक्टर विजय दहिफळेंनी आपल्याला शास्त्रशुद्ध आणि वैज्ञानिक शैलीत मार्गदर्शन सुद्धा केलेलं आहे. आज सुद्धा एका महत्त्वाच्या विषयावर आपण डॉक्टरांचं मार्गदर्शन घेणार आहोत. मात्र त्याआधी त्यांच्याविषयी जाणून घेऊयात एका व्हिडिओच्या माध्यमातून. डॉक्टर विजय दहिफळे हे एक सुप्रसिद्ध सेक्सोलॉजिस्ट, युरोलॉजिस्ट आणि अँड्रॉलॉजिस्ट आहेत. डॉक्टर विजय दहिफळे यांचे क्लिनिक संभाजीनगर, हैदराबाद, दिल्लीमध्ये द्वारका आणि पुणे येथे आहेत. त्याचबरोबर नवी मुंबईमध्ये नेरूळ, खारघरमध्ये मेडिकोर हॉस्पिटल, ठाणे, दादर, अंधेरी, कल्याण, नाशिक, नागपूर, अहमदाबाद आणि दुबईमध्ये सुद्धा त्यांचे क्लिनिक्स आहेत. डॉक्टर विजय दहिफळे हे नेहमीच देशविदेशात कॉन्फरन्सेस आणि सेमिनार्ससाठी जात असतात आणि सेक्सबाबतच्या सगळ्या समस्यांवर मार्गदर्शन करत असतात. तर वयाची 50शी गाठल्यानंतर कसं असावं आपलं सेक्स लाईफ या विषयावर चर्चा करण्यासाठी डॉक्टर विजय दहिफळे पुन्हा एकदा आपल्या साम टीव्हीच्या स्टुडिओत आलेले आहेत. डॉक्टरांचं स्वागत करूया. डॉक्टर, स्वागत तुमचं.
नमस्कार.
मंडळी, लैंगिक समस्या असल्या तरीही त्याच्यावर उपाय आणि उपचार हे आहेतच की, पण हे समजण्यासाठी आपल्याला थोडंसं शिक्षित असावं लागतं, थोडंसं जागरूक असावं लागतं आणि त्यासाठी तज्ज्ञांचा सल्ला घेणं सुद्धा आवश्यक असतं आणि तोही अगदी वेळेवर बरं का. पण बऱ्याचदा जोडप्यांना हे माहीतच नसतं. असंच एक 34 ते 36 वर्षाच्या दरम्यानचं एक जोडपं, एक विवाहित जोडपं डॉक्टर विजय दहिफळे यांच्या दादरच्या ओपीडीला आलं होतं. या दोघांची एकमेकांविषयी खूप मोठी तक्रार होती बरं का. त्यांची अशी तक्रार होती या पती पत्नीची की शरीर संबंधांनंतर त्यांना कमालीचा त्रास होतो, दाह त्यांच्या शरीरात निर्माण होतो, इन्फेक्शन होतं. सरांवर या जोडप्याचा खरं तर खूप विश्वास होता आणि आपला हा सेक्स एक सुखी जीवनाचा मंत्र हा जो साम टीव्हीवरचा कार्यक्रम आहे हा सुद्धा हे जोडपं अतिशय नियमित पद्धतीने पाहत होतं आणि म्हणूनच फार विश्वासाने हे जोडपं सरांकडे आलं होतं. डॉक्टरांनी पतीला विचारलं तेव्हा त्या पतीकडनं कळलं की पतीला मधुमेह आहे, काही प्रमाणात का होईना पण हा मधुमेह त्याला आहे. आणि सरांचा अंदाज त्यामुळे त्यांनी या सगळ्या बोलण्यानंतर सरांनी अंदाज बांधला आणि काही प्रमाणात तो अंदाज खरा सुद्धा ठरला. मधुमेहामुळं या तरुणाच्या फोरस्किनला सुरकुत्या सुद्धा येत होत्या आणि पत्नीला सुद्धा योनी मार्गात शरीर संबंधानंतर दाह निर्माण व्हायचा. सरांनी या दोघांना सुद्धा समजून सांगितलं की नेमकी ही समस्या काय आणि या समस्येवर डॉक्टरांनी त्यांना योग्य ते उपचार दिले. आता हे जोडपं अतिशय फिट आहे आणि गरज पडली तर पतीला या महिलेच्या पतीला पी शॉट थेरपी आणि किंवा व्हॅक्यूम थेरपी देऊ असं सुद्धा डॉक्टरांनी सांगितलं. तरुणाला आता उपचार दिलेले आहेत आणि आता हा तरुण पूर्णपणे बरा झालेला आहे. डॉक्टर, काय सांगाल याविषयी? कारण असे कपल्स जे आहेत नियमित तुमच्याकडे येत असतील आणि खरं तर कारण अतिशय क्षुल्लक असतं पण जागृती नसते म्हणून ह्या दोघांमध्ये वाद होत असतात.
बरोबर आहे. हो हो, नक्कीच नक्कीच नक्कीच. आणि हे एज्युकेटेड असले तरी तुम्ही तुम्ही तुझ्यामुळं झालं का माझ्यामुळं, हा मोठा प्रश्न असतो आणि ॲक्सेप्ट करणं महत्त्वाचं. आपण सांगूया. सर्वप्रथम आपल्या जगभरातील सर्व साम टीव्हीच्या दर्शकांचं आपल्या या सुखी जीवनाच्या मंत्राच्या लाईव्ह भागामध्ये अगदी मनापासून स्वागत. आणि ज्या पद्धतीने तुम्ही हा शो, हा मंच, याच्या नॉलेजचा उपयोग घेऊन तुमचं स्वतःचं जीवन, तुमच्या फॅमिलीचं जीवन कसं सुखी करताय त्याबद्दल देखील तुमचं खरंच ॲप्रिसिएशन. या ठिकाणी एक गोष्ट पहा, हे बघा, बऱ्याचदा काय होतं आपल्याकडं सेक्स एज्युकेशन अवेअरनेस सेफ्टी यावर आपण का बोलतो, हा म्हणजे का उभा केलेला आहे आणि खरंच कौतुक करायला पाहिजे आपल्या ह्या मंचासारखं. कारण जेव्हा ॲक्च्युअल मी पाहतो जे येणारे आपल्याकडे कपल्स आहेत त्यांच्यामध्ये कमालीचा खूप बदल झालेला आहे. त्यांनी ॲक्सेप्ट करायला सुरू केलेलं आहे की हा आजार नसून एक लाईफस्टाईल डिसऑर्डर आहे. आणि अशा पद्धतीने या ठिकाणी तुम्ही तुम्ही करण्यात अर्थ नसतो. बऱ्याचदा मेल पार्टनर काय म्हणतो, माझी काही चूक नाही, तू तुझं बघून घे. मग फिमेल काय म्हणते, मी एकदम ओके आहे, तुम्ही चेक करा. मग शेवटी प्रश्न काय येतो, एक फिमेल डॉक्टरकडे जायचं. आणि हे देखील मी या ठिकाणी सांगू तुम्हाला इच्छितो, स्पेशालिटी काय, सेक्सॉलॉजिस्ट आहे, अँड्रॉलॉजिस्ट आहे, युरोलॉजिस्ट आहे. नुसतंच फिमेल सेक्सॉलॉजिस्ट किंवा फिमेल अँड्रॉलॉजिस्ट किंवा असं कुठले तरी फक्त फिमेलच डॉक्टर पाहिजे, मग त्यांचं काय नॉलेज आहे किंवा काय माहिती आहे त्यापेक्षा त्या ठिकाणी दाखवून मग काय सांगायचं, मी ट्रीटमेंट घेतली तरी मला काही फरक पडला नाही. मित्रांनो, या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट सांगतो, मेल काय फिमेल काय या ठिकाणी तज्ज्ञ असलेला महत्त्व आहे. आणि या ठिकाणी या क्षुल्लक कारणावरून देखील मी असं पाहिलं की इतक्या टोकाला आणून जाते, ह्या इन्फेक्शनमुळे ते कॉन्टॅक्ट करत नाहीत. बरेच जणांना मला डायबिटीस आहे, बॉर्डरलाईन आहे, पण मी गोळ्या औषधं काही घेत नाही, त्यामध्ये म्हणण्यात काही अर्थ नसतो, तुम्ही स्वतःला खोटं बोलू शकत नाहीत. अशा केसमध्ये शुगर कंट्रोलमध्ये आणणं, आपलंही इन्फेक्शन कंट्रोल करणं, पार्टनरचं देखील कंट्रोल करणं आणि निजी जीवन हे अतिशय सुंदर जगणं हे आवश्यक असतं. बाकी ॲडिशनल आपण हे डिस्कस करूच या.
आणि खरंच हे तुमचं निजी जीवन अतिशय सुखकर व्हावं म्हणूनच आमचा हा या मंचाद्वारे आम्ही नेहमी प्रयत्नशील असतो आणि म्हणूनच तुम्हाला जर काही लैंगिक समस्या असेल तर त्या मान्य करा, त्याबाबत व्यक्त व्हा. डॉक्टर विजय दहिफळे यांना देखील तुम्ही भेटू शकता, त्यांचं समुपदेशन घेऊ शकता. सरांची जी महाराष्ट्रभरातली वेगवेगळ्या ठिकाणची क्लिनिक आहेत, मग संभाजीनगर, पुणे, नेरूळ, दादर, ठाणे, कल्याण, नाशिक, नागपूर आणि नवी मुंबईमध्ये खारघर इथे सुद्धा मेडिकल हॉस्पिटलमध्ये सर असतात, तिथे सुद्धा जाऊन तुम्ही भेटू शकता आणि तुम्ही तुमच्या सगळ्या शंकांचं निरसन करून घेऊ शकता. आणि आत्ता जर तुमच्या मनात काही शंका असतील तर तुम्ही आमच्या या कार्यक्रमात थेट फोन करून डॉक्टर विजय दहिफळे यांना तुमच्या शंका कुशंका प्रश्न विचारू शकता. सर नक्कीच तुमच्या सगळ्या शंकांचं समाधान करतील आणि त्यासाठी आमचा स्टुडिओ क्रमांक लिहून घ्या. आमचा स्टुडिओ क्रमांक आहे 02269302444. चला तर आता चर्चेकडे वळूया आणि डॉक्टर, एक पहिलाच फोन आलेला आहे साधना पाटील यांचा, त्यांचा कॉल घेऊया आपण.
चालेल, अच्छा, व्हेरी गुड, घेऊया.
साधनाजी, स्वागत आहे तुमचं आमच्या शोमध्ये. तुमचा प्रश्न विचारा.
नमस्कार मॅडम आणि सर.
नमस्कार जी, बोला.
हां, बोला बोला.
सर, माझा प्रश्न आहे की पार्टनरला जर लिंगाचे फ्रॅक्चर असेल तर कमजोरीसाठी देण्यात येणारं ICIC नावाचं जे इंजेक्शन मी तुमच्या शोमध्ये ऐकलं होतं, तर ते देता येतं का? त्याबद्दल सांगा.
अच्छा, कुठनं बोलताय तुम्ही?
काय?
कुठून बोलताय?
कुठनं बोलताय?
पुणे. पुणे.
पुण्यावर. ठीक आहे, ठीक आहे, सांगूया नक्कीच यांना. बऱ्याचदा आपले जुने एपिसोड असतात त्यामध्ये ICI म्हणजे इंट्रा कार्पोरल इंजेक्शन हे दिले जातात आणि बऱ्याचदा फ्रॅक्चर पेनिस आणि याचा काय संबंध आहे, देता येतं का सांगूया. सर्वात महत्त्वाचं आपल्या भगिनींचं ह्या कार्यक्रमामध्ये खरंच मनापासून अभिनंदन. का खूप जणांच्या मनामध्ये हा प्रश्न लपलेला असतो. बऱ्याचदा तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी, पुरुषाच्या कमजोरीचा त्रास पुरुषाला होतो का त्याच्या पार्टनरला होतो, मोठा प्रश्न आहे ना. तर अशा केसमध्ये हे समजून घ्या, ही क्रिया निसर्गाने जेव्हा बनवली ही एकट्यासाठी बनवलेली नाही. आणि दुसरं महत्त्वाचा भाग, आनंद आणि एन्जॉयमेंट हा त्यातला एक भाग झाला, पण त्यातले 90% पार्ट तुमचं स्वास्थ्य मेंटेन ठेवण्यासाठी आवश्यक असतं. बऱ्याचदा मास्टरबेशनमुळं किंवा बऱ्याचदा काही पोझिशन रॉंग असल्यामुळं क्रियेची त्या ठिकाणी फ्रॅक्चर होतं. मग अशा फ्रॅक्चर झालेल्या केसमध्ये लिंगामध्ये आपल्याला त्याला कमजोरी येते, त्यामध्ये वाकडेपणा येतो. मग अशा वेळेला या कमजोरीमुळं वाकडेपणामुळं फिमेल पार्टनरला जो आहे तो ॲक्ट करताना त्रास होत असतो, पेन होत असतो किंवा मेल किंवा पुरुषाला त्या ठिकाणी ताठरता येत नाही. मग फक्त मेडिसिन काम करतं का ज्या केसमध्ये? नाही. मग बऱ्याचदा मेडिसिन काम नाही केलं की आपण दोष द्यायचा की हे मेडिसिन खराब आहे, असं नसतं. यामध्ये देखील फ्रॅक्चरमध्ये तुम्ही ते लपवून ठेवलं, तज्ज्ञाने येऊन दाखवलं नाही, त्या ठिकाणी गाठ तयार झाली, सप्लाय गेला. मग अशा वेळेला इंट्राकार्पोरल इंजेक्शन्स ही एक थेरपी असते, ज्यामध्ये काही वासोडायलेटर जे असतात ते देऊन त्यामध्ये आपल्याला त्याला ओके करता येतं. किंवा बरेचदा पी शॉट थेरपीसारखे देखील इंजेक्शन्स असतात, ते देखील दिखातात. पण सेक्सॉलॉजिस्ट, युरोलॉजिस्ट, अँड्रॉलॉजिस्ट तज्ज्ञांचा सल्ला घेतल्यानंतरच आपल्याला हे इंजेक्टेबल आपल्याला देता येतात, जेणेकरून की त्यामध्ये असलेला वाकडेपणा आहे, कमजोरी आहे आणि तुमच्या फिमेल पार्टनरला होणारा त्रास देखील आहे, हा देखील कमी होतो. म्हणूनच मी सांगतो, दोघांचं कम्युनिकेशन तुमच्या पर्सनल ॲक्टिव्हिटीमध्ये अतिशय महत्त्वाचं असतं. स्वतः एकमेकाला न लाजता एकमेकांनी डिस्कस करणं आणि तज्ज्ञांना दाखवणं हे यातलं अतिशय महत्त्वाचा भाग असतो.
डॉक्टर, यानंतर मीना सोहनी आहेत परभणीवरनं, त्यांचा कॉल घेऊया.
अच्छा, व्हेरी गुड, घेऊया.
मीनाजी, प्रश्न विचारा तुमचा डॉक्टरांना.
नमस्कार सर.
नमस्कार.
नमस्कार जी, बोला.
सर, पुरुषातील कमजोरीसाठी जी लिथोट्रिप्सी ट्रीटमेंट असते ती काय असते आणि ती स्त्रियांसाठी देखील कामी येते का, त्याबद्दल माहिती द्या.
अच्छा.
वा, म्हणजे किती हा डिसेंट टॉपिक आहे. म्हणजे तुम्हाला आठवतं एक मागची कॉन्फरन्स झाली पाचगणीला, त्या ठिकाणी आपण हा लिथोट्रिप्सीवर प्रेझेंट केलं होतं आणि तो आपण लाईव्ह केला होता फेसबुकवर.
होय होय होय, तुम्ही गेला होता तिथे. ओ.
कदाचित ते पाहिल्यानंतर हा प्रश्न येतो. ही अतिशय नवीन मोडॅलिटी आहे, सांगूया. बऱ्याचदा आपण मेडिसिन्स पाहिले, त्यानंतर इंजेक्टेबल्स हे ICI पाहिले, पी शॉट थेरपी पाहिले, मग लिथोट्रिप्सी. आपल्याला काय माहिती आहे, फक्त मुतखडा झाला, स्टोन झाला की आपण ते मशीननी शॉक मारतो आणि तो खडा निघून जातो. मग असा काही प्रकार असेल का कमजोरीमध्ये? नक्कीच असतो. ज्या लोकांना ज्या मेडिसिन्स आहेत, पिल्स आहेत, ते काम करत नाहीत का? कारण त्या ठिकाणी रक्तप्रवाह गेलेला असतो डायबिटीसमुळं, बीपीमुळं किंवा काही स्क्लेरॉटिक डिसऑर्डरमुळं. मग अशा केसेसमध्ये हे लो फ्रिक्वेन्सी किंवा लो इंटेन्सिटी शॉक्स दिले जातात त्या लिंगाला ज्या ठिकाणी ती लिजन आहे. ह्याच्या 5 ते 6 सेटिंग असतात, आठवड्यानंतर 2 ते 3 सेटिंग घ्यायला लागतात. मग हे काय करत असेल लिथोट्रिप्सी या ठिकाणी? सर्वात महत्त्वाचं हे डे केअर आहे. 2 ते 3 तासामध्ये समोरचा व्यक्ती घरी जाऊ शकतो. आणि या ठिकाणी कसे काम करत असेल बरं? महत्त्वाचा भाग, हे शॉक्स दिल्यामुळं ज्या बंद झालेल्या रक्तवाहिन्या आहेत त्या ओपन होतात. त्याचं एंडोथेलियम म्हणजे ज्यामुळं त्या वाहिन्याचा फ्लो जो असतो लिंगाकडे जाणारा हा कमी झालेला असतो, तो देखील त्या ठिकाणी ॲक्टिवेट होत असतो. त्या ठिकाणचे काही वास्क्युलर फॅक्टर्स असतात ज्यामुळं वासोडायलेटेशन होतं, ते फॅक्टर देखील तयार होतात. काही ब्लॉक असेल तो देखील रिलीव्ह होतो किंवा नर्वस टिश्यू जे आहे त्याला देखील ते स्टिम्युलेट केलं जातं. आणि दुसरा महत्त्वाचा प्रश्न यांनी काय विचारला, उपप्रश्न म्हणता येईल, जसं पुरुषांनाच ही लिथोट्रिप्सी, आपण पुरुषांबद्दल बोलतोय, मग स्त्रीला काही होत असेल का?
स्त्रियांना सुद्धा देता येते का?
नक्कीच फरक पडतो. काय होतं स्त्रियांमध्ये? पेल्विक पेन सिंड्रोम. खूप स्त्रियांना बऱ्याचदा की खालच्या पेल्विसमध्ये किंवा कमरेच्या खाली किंवा नेहमी त्या युट्रसच्या ठिकाणी दुखत राहतं. मग असं दुखत राहिल्यामुळं बऱ्याचदा त्या ॲक्टिव्हिटीमध्ये भाग घेताना समोरच्या पार्टनरला ते रिस्पॉन्स देत नाहीत. मग बरेच जण काय म्हणतात, मग गर्भाशय काढायचं का? नाही, गर्भाशय काढणं हा उपाय नसतो, कारण पेल्विक रिजनमध्ये जो सप्लाय गेलेला असतो, जसं मेलला रक्तपुरवठा होत असतो लिंगाकडं, त्याचप्रमाणे फिमेलला देखील क्लायटोरिस नावाचा प्रकार जो सेन्सिटिव्ह भाग असतो त्याला हा रक्तपुरवठा होत असतो. पेल्विसमध्ये काही इन्फेक्शन झालं, त्या ठिकाणी इन्फ्लमेशन झालं, कॉन्स्टंट डल एकिंग म्हणजे कारण सांगता येत नाही, रिझन सापडत नाही, नेहमीच गोळ्या घेऊ शकत नाही, मग अशा वेळेला या प्रकारची लिथोट्रिप्सी या ठिकाणी कामाला येते.
हा क्रॉनिक पेल्विक पेन जो असतो, काही ॲडेजन म्हणा किंवा बऱ्याचदा स्त्रियांना डिलिव्हरीमधनं म्हणा किंवा सीझरमधनं म्हणा किंवा आणखी काही क्युरेटिंग म्हणा, अशा प्रकारच्या प्रोसिजरमधनं जावं लागतं. मग अशा केसेसमध्ये फक्त मेडिसिन काम करतं का? नाही, ते लिमिटेड काम करतं आणि जास्त दिवस आपण मेडिसिन घेतले तर त्याचे साईड इफेक्ट होत असतात. मग अशा केसमध्ये आपण काय करतो, हीच लो इंटेन्सिटी लिथोट्रिप्सी जी आहे ते पेल्विक रिजनमध्ये पूर्ण कमरेचा भाग आहे, ते लोकेशन आपण त्या ठिकाणी केले जातात. तर लोकेशनला हे इंटेन्सिटी वेगवेगळ्या असतात, त्या मशीनवरच्या सेटिंग असतात, त्यातनं हे केलं जातं. आणि नक्कीच ज्या पद्धतीनं पुरुषांना फायदा होतो त्याचप्रमाणे लिथोट्रिप्सीचा स्त्रियांना देखील फायदा होत असतो. अधिक माहितीसाठी त्यांनी तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा, नक्कीच यांना काळजी करायची गरज नाही.
अच्छा, तर कळव्यावरनं एक फोन येतो, डॉक्टर लीना पाटील आहेत, त्यांचा कॉल घेऊया.
अच्छा, ओके, घेऊया.
लीनाजी विचारा प्रश्न. लीनाजी प्रश्न विचारा. टीनाजी प्रश्न विचारा.
हॅलो.
हा बोला.
हां बोला, ऐकतोय आम्ही.
हॅलो.
हा बोला, प्रश्न विचारा टीनाजी.
हा ऐकतोय, बोलत राहा तुम्ही.
हा मॅडम, मी असं TV मध्ये कार्यक्रम बघत होते ना, तुम्हाला फोन केला मी.
हा बोला बोला, प्रश्न विचारा, डॉक्टर ऐकतायत.
हा मॅडम, मी माझं 6 महिने झाले पाळीच नाही आले, सोनोग्राफी केलाय आणि प्रेग्नन्सी टेस्ट केलाय, पण काहीच नाही. असं काय काय करावं लागेल?
बर बर, मग मला एक सांगा महत्वाचं, तुमच्या मिस्टर जे आहेत त्यांचा काही धातूचा तपास तुम्ही केलेला आहे का एखादा?
अच्छा
मिस्टरचा तपास केलाय.
धातूचा तपास, जे वीर्याचा तपास म्हणतो आपण, तपासणी केली आहे?
आवाजच येत नाही.
बरं, त्यांचा धातूचा तपास केलेला आहे का?
हॅलो.
ठीक आहे, हरकत नाही, सांगूया आपण त्यांना.
अच्छा, त्यांना म्हणायचं.
त्यांना हे बहुतेक प्रेग्नन्सीसाठी हे प्रयत्न करतायत.
अच्छा.
6 महिने पाळी आलेली नाही आणि प्रेग्नन्सी टेस्ट निगेटिव्ह येते. आणि आपला प्रश्न काय होता की सिमेंट टेस्ट केलं का, याबद्दल महत्त्वाचं मी सांगतो तुम्हाला.
ओ हो हो हो, होय होय.
हे बघा, रुटीनली काय होतं, काहीही प्रॉब्लेम झाला की बघ तुझं करून बघा अगोदर, म्हणजे तुझ्यात काही प्रॉब्लेम आहे का, मी एकदम फिट आहे, मला काही प्रॉब्लेम नाही. मग होतं काय, मग ह्या स्त्रीच्या सगळ्या तपासण्या सुरू झाल्या, हार्मोन टेस्ट केल्या, सोनोग्राफी झाला, तर हे सांगतायत ना, मग पाळी आली नाही तर मग ती प्रेग्नन्सी राहिली का, मग प्रेग्नन्सी टेस्ट केली तर ते निगेटिव्ह आली, मग कारण काय यामध्ये? मग होतं लॅप्रोस्कोपी करा किंवा बरेचदा ट्यूब ब्लॉक आहेत का पहा. तोपर्यंत तुमचा मेल पार्टनर हा स्वतःची तपासणी करायला तयार नसतो. मग कसं तरी सगळेजण घरचे मागं लागले, मग त्या ठिकाणी घरची जी भांडणं सुरू झाली, मग हे जातात सिमेंट टेस्ट करायला, धातूची तपासणी करायला. आणि त्या धातूमध्ये काय सापडतं, एक तर स्पर्म काउंटच नाही, किंवा बरेचदा स्पर्मची मोटिलिटीज कमी आहे, किंवा बरेचदा त्या ठिकाणी क्वालिटी स्पर्म नाही. सर्व आपल्या मित्रांना सांगतो, हे बघा, इन्फर्टिलिटी ही एकामुळं येत नसते, दोघंही रिस्पॉन्सिबल असतात. त्याला 50-50% म्हणलं तरी हरकत नाही. पण पहिल्यांदा पुरुषांची तपासणी का करावी, तुमची करतोय म्हणजे तुमच्यात फॉल्ट आहे असा भाग नसतो. तुम्ही काय म्हणता, मी सेक्शुअली एकदम ॲक्टिव्ह आहे, मला काही प्रॉब्लेम नाही, पण नुसतं सेक्शुअली ॲक्टिव्ह राहिलं म्हणजेच तुमचे स्पर्म नॉर्मल येतात किंवा काउंट नॉर्मल असतो अशी गोष्ट नसते. तर आपल्या पार्टनरला नाहक त्रास होऊ नये, अननेसेसरी वेगवेगळ्या तपास करायची गरज पडू नये, यासाठी स्वतःहून आपण जाऊन साधी सिम्पल सिमेन टेस्ट आहे, 1-2 तासामध्ये रिपोर्ट येतो. त्यातला रिपोर्ट जर कळला त्या ठिकाणी स्पर्म आहेत का नाहीत, क्वालिटी कशी आहे, की फॉरवर्ड प्रोग्रेसिव्ह मोटिलिटी आहे का, त्याबरोबर जर ट्रीटमेंट त्याला घेतलं तर माझ्या एकदम रुटीन जो अनुभव आहे त्यामध्ये सांगतो, 50% लोकांना इव्हन बऱ्याचदा हे IVF वगैरे किंवा इतर प्रकारच्या IUI करायला लागतं, ते देखील करायची वेळ येत नाही. म्हणून पुरुषांनी स्वतःहून पुढे येऊन सिमेन टेस्ट करून पहिल्यांदा आपली ट्रीटमेंट घ्या आणि मग आपल्या पार्टनरच्या मागे लागणं आवश्यक आहे, कारण हे दोघांचं कॉम्बिनेशन आवश्यक असतं. आणि नक्की त्यांना मूल होईल. आणखी तज्ज्ञांना भेटावं, आणखी तपासणा करावं, त्यांना काही प्रॉब्लेम याची गरज नाही.
नक्कीच. डॉक्टर, आणखी एक प्रश्न असा की ज्या पुरुषांना कमजोरीची लैंगिक समस्या असते आणि त्यांना फिमोसिसची सुद्धा आजार असतो, फिमोसिसचा आजार असतो, बऱ्याच पुरुषांमध्ये हे कॉम्बिनेशन दिसतं, कमजोरी आणि फिमोसिस.
हां, हो, बरोबर आहे, फार फार कॉमन असतो. हो हो, नक्कीच असतं. हो, या,
तर मग असं असेल तर सेक्स ट्रीटमेंट घेताना काय काळजी घ्यायची हे मला जाणून घ्यायचं आहे तुमच्याकडनं.
अच्छा, नक्कीच
मात्र आता ब्रेकची वेळ झाली, त्याच्यामुळे एक छोटासा ब्रेक घेऊया आणि आम्ही लगेचच परत येतो.
चालेल, हरकत.
ब्रेकनंतर आमच्या शोमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत. डॉक्टर विजय दहिफळे आपल्यासोबत आहेत. डॉक्टर, यानंतर मंगेश पाटील आहेत, छत्रपती संभाजीनगरवरनं ते बोलतायत.
हरकत नाही, घेऊया.
मंगेशजी, विचारा तुमचा प्रश्न.
सर नमस्ते.
नमस्ते, बोला.
सर, आता एक क्वेश्चन बघितला होता मी फर्टिलिटीसाठी.
ओके.
तर नॉर्मल काउंट किती असायला हवा फर्टिलिटीसाठी आणि स्ट्रॉंग स्पर्मसाठी काय करायला हवं?
बरं बरं
अच्छा, टीनाजींचा.
डेली रुटीन अँड
ओके ओके म्हणजे त्याचं काउंट वाढवण्यासाठी नॉर्मली कसं वाढवायला पाहिजे, बरोबर आहे ना?
अच्छा, टीनाजींचा प्रश्न होता वाटतं तो.
हो, आणि नॉर्मली फर्टिलिटीसाठी स्पर्म काउंट किती असायला हवं सर?
बरं बरं, ठीक आहे. ठीक. तुमचा टेस्ट केलेलं आहे एखादं? तुमचा काउंट काय
हो सर, मी सिमेन टेस्ट केलेलं आहे.
केलेलं आहे? काय काउंट काय मला सांगा ना तुम्ही थोडा.
एक मिनिट हा सर, सांगतो.
हे अंदाजे सांगा मला, काय सांगितले तुम्हाला डॉक्टरांनी?
सर, 14 मिलियन समथिंग काय.
बरं, आणि काही मोटिलिटी वगैरे काही सांगितलेली का त्यामध्ये?
नाही सर, नॉर्मल सिमेन टेस्ट सांगितलेलं.
ठीक आहे, ठीक आहे, हरकत नाही, सांगूया तुम्हाला. म्हणजे हा सिमेन संदर्भातच आहे आणि नॉर्मल काय असतो त्यांना जाणून घ्यायचं आहे. जसं मी नेहमी सांगतो की आपल्याला नुसताच काउंट महत्त्वाचा आहे का? आपल्याला प्रेग्नन्सी राहण्यासाठी एकच स्पर्म लागतो. एकदा स्पर्म त्या ओव्हममध्ये गेल्यानंतर तो ब्लॉक होतो, दुसरा जाऊ शकत नाही. पण नॉर्मल काउंट किती असतो? 15 ते 20 मिलियनपासनं ते 150 ते 200 मिलियनपर्यंत पर ml हा काउंट असतो. नुसताच काउंट महत्त्वाचा आहे का? नाही. फॉरवर्ड प्रोग्रेसिव्ह मोटिलिटी ही 50%पेक्षा जास्त पाहिजे, त्याच ते नॉर्मल प्रेग्नन्सी आतमध्ये जाऊन करू शकतात. तर समजा हे सशक्त करायला काय करायला पाहिजे? नुसताच तुमचा 14 किंवा 40 मिलियन जरी असेल तर त्या ठिकाणी मोटिलिटी नाही, नॉर्मल स्पर्म नाहीत, त्या ओव्हमपर्यंत जाऊ शकत नाहीत, मग प्रेग्नन्सी राहत नसते. मग अशा केसमध्ये तज्ज्ञांना भेटा, सेक्सॉलॉजी, युरोलॉजिस्ट, अँड्रॉलॉजिस्टना भेटा. काही रिप्लेसमेंट थेरपी असतात, टेस्टोस्टेरॉन थेरपी आहे, काही त्याला सप्लिमेंट लागणारी आणखी थेरपीज आहेत, काही कलर डॉपलर सोनोग्राफी करून आणखी काही कारण आहे का पाहिलं जातं. तुम्हाला नक्कीच काळजी करायची गरज नाही. एकाच रिपोर्टवर आपण तो रिपोर्ट नॉर्मल आहे किंवा ॲबनॉर्मल आहे हे सांगू शकत नाही. 2 ते 3 आठवड्याच्या फरकाने आणखी एक रिपोर्ट करा, तज्ज्ञांना भेटा, जे काय कारण आहे ते शोधलं जाईल आणि नक्कीच तुम्हाला बाळ होण्याचे चान्सेस वाढतात. काळजी करायची गरज नाही.
डॉक्टर, आता फिमोसिसवरचा माझा प्रश्न होता, त्याचं उत्तर
असे नक्कीच सांगूया. हे बघा, तुम्हाला महत्त्वाचं सांगतो, फायमोसिस म्हणजे काय? जन्मताच काही जणांना समोरची जी फोरस्किन असते ही कंप्लीट बंद असते आणि युरिन पास करताना त्या ठिकाणी फुगा येत असतो. काही जणांना अडल्टमध्ये जरी सेम तशी स्किन राहिली तर तशा केसमध्ये त्याला सेक्समध्ये अडचण येते.
क्रॅक जातात किंवा कमजोरी येते. तर एक महत्त्वाचं सांगेन, तज्ज्ञांना भेटून पार्शियल सर्कमसिजन म्हणजे पूर्ण स्किन कट करायची नसते, ते केल्यानंतर नक्कीच त्यांची सेक्शुअल ॲक्टिव्हिटी ही नॉर्मल होऊ शकते.
आता आपल्या क्विजची वेळ झाली, मात्र त्याआधी आता विनर कोण आहे तो सांगा.
नक्कीच. सांगूया सांगूया नक्कीच. नितीन पाटोळे आपल्या मागच्याच्या मागच्या वेळेसचे विनर, परळीचे, आपल्या सेंटरला आले, प्रोटीन घेतलं, गिफ्ट घेतलं, आनंद व्यक्त केला आणि आपल्या मित्रांसाठी देखील ते घेऊन गेले. आणि असंच तुम्हाला बक्षीस पाहिजे असेल, प्रोटीन पाहिजे असेल तर सहभागी व्हायला लागेल, पण त्या अगोदर चिठ्ठी काढूया.
चिठ्ठी काढायला लागेल.
पाहत आलो की कोण आहे ते आणि त्यांना आपण अरे आता उत्तरं इतकी वाढलेली आहेत आपली, त्यामुळं पाहूया आपण आता कुठे गेलो ते.
आज चिठ्ठ्या खूप आहेत.
चला आता आपण गेलो चाळीसगावला. प्रशांत आमले, प्रशांत आमले यांचं अगदी मनापासून अभिनंदन. कुठल्या प्रश्नाला उत्तर दिलं होतं तर कमजोरीसोबत जर स्ट्रिक्चर युरेथ्रा असेल तर काय करायला पाहिजे? ऑफकोर्स या ठिकाणी तज्ज्ञांना भेटून काही इन्फेक्शन असेल तर ट्रीटमेंट दिली जाते. बऱ्याचदा ऑप्टिकल युरेथ्रोटॉमी म्हणजे दुर्बीण त्या ठिकाणी कट घेतल्यानंतर पेन कमी झाला की आपोआप त्यात ते बरे होतात. आणि असं सहभागी व्हायचं असेल तर पुढचा प्रश्न विचारायला लागेल. बऱ्याचदा या कमजोरीसोबत फायमॉसिस असेल, म्हणजे समोरची फोरस्किन मागं जात नसेल आणि त्यामुळं कमजोरी असेल तर काय करायला पाहिजे? हा शो जर मिस झाला असेल तर साम TV सुखी जीवनाचा मंत्र टाईप जरी केलं पूर्ण शो पाहता येईल तुम्हाला. डायरेक्ट प्रश्न विचारा, उत्तरं द्या आम्हाला, आमच्या टीमला सांगा किंवा मेसेज करा किंवा मेल करा आणि उत्तर देऊन अशाच पद्धतीने कार्यक्रमात सहभागी व्हा. त्या ठिकाणी या कार्यक्रमाचा लाभ घ्या आणि या मंचाचा लाभ घेऊन तुमचं पर्सनल निजी जीवन अतिशय सुखी करून घ्या. बाकी स्नेहाजी तुम्ही सांगू शकता.
आणि खरं तर तुम्हा सगळ्यांना, खरं तर तुम्हा सगळ्यांमध्येच आणि एकंदरीतच आपल्या पूर्ण समाजामध्ये लैंगिक शिक्षणाचं महत्त्व पोहोचावं किंवा काही समस्या असेल, बऱ्याचदा सेक्स हा विषय असा आहे की ज्याच्याबद्दल बोलण्यासाठी आपण खूप घाबरतो, मात्र आमचा हा मंच त्यासाठीच तुमच्यासाठी निर्माण केलेला आहे की तुम्ही पुढे यावं आणि निसंकोचपणे सगळ्या समस्या मांडाव्यात, कारण तुमच्या प्रत्येक समस्येचं उत्तर आणि प्रत्येक आजारावर उपचार, लैंगिक आजारावर उपचार नक्कीच आहेत आणि डॉक्टर विजय दहिफळे नेहमी त्यासाठी प्रयत्न करतात. डॉक्टर, तुम्ही इथे आलात त्यासाठी खूप खूप आभार तुमचे.
धन्यवाद.
आता वेळ झाली प्रेक्षकांचाही निरोप घेण्याची, तोपर्यंत आपण आता इथेच थांबूया, प्रेक्षकांचा निरोप घेऊया.
हरकत. चालेल. नक्कीच.
इथेच थांबतोय, मात्र तुम्ही खुश राहा, आनंदी राहा, चुस्त राहा, तंदुरुस्त राहा. गुड नाईट, शुभरात्री, नमस्कार.
नमस्ते.